इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हे एक असं मंडळ आहे की ज्याच्यामध्ये बांधकाम कामगारांना खूप साऱ्या सोयी आहेत ज्या लोकांपर्यंत माहिती नाहीये. तर आता त्या आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. तर त्याच्यामध्ये जे नोंदणीत बांधकाम कामगार आहे, म्हणजे ज्यांना असंघटित आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे आणि ही येत्या 5 वर्षापासून चालू आहे. हो. याच्यामध्ये जे सर्वसाधारण म्हणजे कामगार आहेत, आता आधी बांधकाम कामगार लोकांसाठी होतं ते आणि आता इतर बांधकाम कामगार म्हणजे जे कामगार आहेत त्यांना त्यांना तो लाभ मिळू शकते. याच्यामध्ये जे महाराष्ट्र गव्हर्नमेंट सोयी देत आहे त्याचा लाभ लोकांपर्यंत पोहोचत आहे. पेटी, किचन सेट आणि स्कॉलरशिप ही यात मुख्य योजना आहे. याची शेवटची तारीख तर नाही आहे, हे वर्षभर चालू राहतात. पण याच्यामध्ये लागणारे डॉक्युमेंट्स आहे Aadhaar card, bank passbook, ration card, 2 passport size photo आणि लिव्हिंग.
असं ऐकायला आलं की या योजनेच्या बाबत ग्रामपंचायतला GR देण्यात नाही आला आहे किंवा त्यांना असं काही कागदपत्र नाही मिळालं आहे, याच्यावर आपले काय मत आहे?
कोरोना काळामध्ये GR आला होता की नोंदणीत जे बांधकाम कामगार आहे त्यांनाच पत्र देण्यात यावे किंवा काही दिवस देऊ नये, ठीक आहे. पण येत्या 1.5-2 वर्ष आधीपासून एक GR पुन्हा काढलेला आहे नवीन, की ज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातील लोकांनी, ग्रामसेवकांनी नोंदणीत बांधकाम कामगाराला सही सिक्का देण्यात यावे. पण तो GR यांच्यापर्यंत म्हणजे ग्रामसेवकांपर्यंत पोहोचलेला नाहीये. तर हा प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू आहे महाराष्ट्रात, जसं वर्धा, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, प्रत्येक ठिकाणी तो GR पोहोचलेला आहे. पण आपल्याकडे ते अजून म्हणजे पोहोचण्यात नाही आलाय, त्यामुळे आपल्याला ते असं वाटतंय.